तर सर म्हटलं आता बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट येत आहे की बा 2024 चा मान्सून कसा राहणार, तर ते संदर्भात.
2024ला चांगला पाऊस पडणार. तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यांना एक लक्षातच घ्यावा ना, ज्या ज्या वर्षी समजा उन्हाळ्यात खूप पाऊस पडते पावसाळ्यासारखा, की समजायचं पावसाळ्यात पाऊस कमी पडणार.
हम्म. हो हो.
यंदा तशी परिस्थिती नाही, म्हणजे गेल्या वर्षी सारखी नाही.
हा हा.
गेल्या वर्षी चालूच होता ना कंटिन्यू पाऊस, तसं नाही यंदा.
हो हो.
त्याच्यामुळे काय या वर्षी पाऊस जास्त होणार आहे. आणि काय होणार आहे, एकदा सुरुवातीला 12 ते जूनच्या दरम्यान येणार आहे समजा एका भागात, काही भागात,
हा हा.
पण पेरणीचा पाऊस 22 जूनच्या नंतर येणार आहे, ती 25, 26, 27 ला. आणि त्याच्यावर पेरण्याच होत्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस.
हो का? हम्म हम्म हम्म.
यावर्षी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात ठेवा, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे
हम्म हम्म. हो का? जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
पेरणीचा पाऊस.
हो का?
आणि अंदमानवर येणार आहे 22 मेला येणार आहे, अंदमान बेटावर येणार आहे.
22 मेला. हम्म. मग आता सर.
आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे. जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्टला कमी पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर जास्त राहणार आहे.
हम्म. हो का?
मग त्याच्यामध्ये खूप तळे भरणार समजा सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यात.
हम्म हम्म.